महाराष्ट्र शासनाने ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत आधारवर्ड अॅप सुरू केले आहे या ॲपमुळे वयोवृद्धांना आवश्यक असणारी मदत आपत्कालीन परिस्थितीत पोलीस किंवा आरोग्य सेवेशी त्वरित संपर्क साधणे तसेच समाजाशी अधिक जोडलेले राहणे शक्य होणार आहे बदलापूर पूर्व येथील कात्रप तलावावर नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात वरिष्ठ निरीक्षक नितीन पाटील यांनी या ॲपची की माहिती ज्येष्ठ नागरिकांना दिली यावेळी एसआय फिरके साहेब पोलीस हवालदार सुधाकर आणि मॉर्निंग वॉक ग्रुपमधील नागरिक उपस्थित होते आजच्या डिजिटल युगात तरुण वर्ग सहजपणे मोबाईल ॲप्स वापरतो पण ज्येष्ठ नागरिकांसाठी हे कधीकधी कठीण ठरते कधी याच पार्श्वभूमीवर शासनाने वापरण्यास सोपा आणि उपयुक्त असा आधारवड ॲप विकसित केला आहे यामध्ये ज्येष्ठांचा संपूर्ण तपशील संपर्क क्रमांक आजारांची माहिती आणि गरज पडण्यास पोलीस ठाण्यासोबत थेट संपर्काची सुविधा आहे ज्येष्ठांना घरी एकटे असताना भीती वाटू नये त्यांना त्वरित मदत मिळावी आणि ते आत्मविश्वासाने जीवन जगावेत हा या ॲपमागचा मुख्य उद्देश आहे कार्यक्रमात नागरिकांना समजावून सांगण्यात आले की ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यात नाव पत्ता जवळच्या नातेवाईकांचा क्रमांक अशा महत्वाच्या माहितीची नोंद करून ठेवावी त्यानंतर एकाच क्लिकवर मदत मागवणे शक्य होते विशेष म्हणजे पोलीस यंत्रणेला ही माहिती तात्काळ मिळते आणि त्यावर कार्यवाही केली जाते त्यामुळे वयोवृद्धांना धीर मिळतो आणि समाजात सुरक्षिततेची भावना वाढते कात्रप तलावावर झालेल्या या उपक्रमाने ज्येष्ठ नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली उपस्थित नागरिकांनी ॲपविषयी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आणि असे उपक्रम वेळोवेळी आयोजित करण्याची मागणी केली पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिकांमधील संवादामुळे विश्वासाचे नवे नाते तयार झाले ज्येष्ठ नागरिक आपल्या समाजाचे अनुभवसंपन्न मार्गदर्शक आहेत त्यांची काळजी घेणे ही केवळ शासनाची जबाबदारी नाही तर प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे आधारवड ॲप हे तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांच्यासाठी उभारलेले एक भक्कम छत्र आहे आपण आपल्या घरातील किंवा परिसरातील ज्येष्ठांना या ॲपविषयी माहिती दिल्यास त्यांच्या सुरक्षेला आणि आत्मविश्वासाला नक्कीच नवा आधार मिळेल म्हणूनच चला हा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवूया आणि आपल्या ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षिततेचा खरा आधार देऊया आहे तुम्हाला भेट घेण्याचं कारण जे फाय प्लस आहे सिनियर सिटीजन त्यांच्यासाठी महाराष्ट्र पोलिसांनी महाराष्ट्र शासनाकडून जो उपक्रम राबवला जातोय त्यासंबंधी आपल्याला माहिती देण्यासाठी मी आज आपल्याकडे आलेलो आहे जे सिक्स्टी फाय प्लस नाहीत त्यांच्यासुद्धा कामाचा हा ॲप आहे कारण की प्रत्येकाच्या घरात सिक्स्टी फाईव्ह प्लस व्यक्ती आहे जे आमच्याकडे रजिस्टर आहेत ते सुद्धा आम्ही त्यांना माहिती देतोय आणि जे रजिस्टर नाहीत ते आता मी करून घेणार आहोत तर आपल्याला आपण जीवन जगत असताना आपल्या मोबाईलवर अनोळखी लोकांचे फोन येतात फोनमध्ये सांगतात तुमच्या मुलाला आम्ही ड्रग्जमध्ये पकडलं आहे गँग रेपमध्ये पकडला आहे तुमच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला आहे तुमच्या मुलाकडून कुणाला मारला गेला आहे आणि आपला मुलगा आपल्यापासून हजारो किलोमीटर दूर असतो त्यावेळेस साहजिकच सर्वसामान्य माणूस घाबरून जातो आपल्या मुलाकडून खरोखर चूक झाली असेल का मुलीकडून चूक झाली असेल का आणि मग आपण त्या समोरच्या माणसाच्या गा गायडन्सप्रमाणे आपण सगळं त्यांचं ऐकत जातो आणि त्यांनी दिलेल्या लिंकवर आपण जातो नंतर ते आपण सबस्क्राईब आपल्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक होते ते आपल्याकडून सांगतात तुमच्या मुलाला वाटवायचं तर इतके पैसे लागतील आम्ही त्याला केसमधून बाहेर काढतो आणि साहजिक आपली त्यावेळेस मनस्थिती अशी असते आपल्या मुलाला काही त्रास व्हायला नको हो। आणि आपण मग त्याला आपल्या डिटेल्स देतो आणि मग आपण जी आयुष्यभराची कमाई केलेली असते सेविंग केलेली असते एफ डी केलेले असतात तो आपला मोबाईलचा ॲक्सेस घेऊन आपले पैसे पूर्ण काढून घेतो नंतर प्लस एक नवीन प्रकार आला आहे डिजिटल अरेस्ट डिजिटल अरेस्ट अशा प्रकारचं कुठलंही अरेस्टचा प्रकार अस्तित्वात नाही हे सर्वसामान्य लोकांना माहीत नाही ते सांगतात तुम्हाला मी डिजिटल अरेस्ट केलेलं आहे तुमचं या या फ्रॉडमध्ये नाव आलेलं आहे तुमच्या अकाउंटला इतके पैसे कुठून आले आणि आपल्या अकाउंटला जे पैसे आलेले असतात ते आपल्याला माहिती कुठून आलेले असतात पण समोरचा जो युनिफॉर्मवर बोलत असतो आपल्याला वाटतं पोलीस खरोखर बोलतोय पोलीस असे फोनवर बोलत नाही पोलिसांना काही गरज असेल तर पोलिस डायरेक्ट घरी येतात त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या तुमच्या कोणी नातेवाईकांना पण फोन आले तुमचे गोल्ड ज्वेलरी कुठे आहे तुम्ही कुठल्या बँकेत ठेवलेले आहेत त्याच्यावर कर्ज काढा आम्हाला पैसे पाठवा आम्ही तुमच्या नातेवाईकांना वाचवतो या गोष्टी ज्या असतात त्या सगळ्या खोट्या असतात त्याच्यापासून तुम्ही बोध घ्या आणि हे तुम्हाला आज सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे तर ह्या गोष्टीपासून तुम्हाला तुमचं नुकसान व्हायला नाही पाहिजे म्हणून महाराष्ट्र पोलिसांनी जे वयाचे पासष्टी पार केलेले आहेत त्यांच्यासाठी आधार वड म्हणून नवीन ॲप सुरू केलेलं आहे आधार वड म्हणजे जो आपल्याला आधार देईल असा वड तर ते सिक्स्टी फाय प्लस जे आहेत ज्यांच्याकडे अँड्रॉइड स्मार्ट मोबाईल आहेत त्यांच्याकडे आमचे लोक तुम्हाला येऊन ते ॲप डाउनलोड करून देतील त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या बेसिक्स माहिती आहेत तुम्हाला शुगर बी पी काय त्रास आहे तुम्हाला इमर्जन्सीमध्ये कुठे डॉक्टरचं नाव त्याचा नंबर टाकावा लागतो तुम्हाला कुठलीही गरज असेल तर तुम्ही त्याच्यावर एस कॉल करू शकता इमर्जन्सीमध्ये तुम्हाला जर वाटतं वा तुम्हाला मदतीची गरज आहे तर तुमचा नंबर आमच्याकडे रजिस्टर असेल आणि तुमचं लोकेशन पण आमच्याकडे येईल तर तुम्हाला तिथं तात्काळ दहा ते पंधरा मिनटात मदत येईल तर ज्यांची ज्यांची सिक्स्टी फाय प्लस झाले त्यांचे आमच्या बोर्डसिंगकडे नावं द्यावे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं ॲग्रीमेंट करायचं आहे किंवा काही तुम्हाला काही अडचणी आहेत ॲप्लिकेशन करायचं आहे तर त्या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला त्या ॲपद्वारे मिळणार आहे तर तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे तुमच्या घरात जे वयस्कर लोक आहेत त्यांना पण तुम्ही घरी जाऊन सांगा जे मोबाईलवर आपल्याला चिटिंगचे कॉल येतात त्याला रिप्लाय द्यायचं नाही आणि आपण काही चुकीचं काम केलेलं नाही त्याच्यामुळे काही घाबरायचं काम नाही आणि आपल्या मुलांकडून समजून घ्या चुकीने झालं होत तर नाही पण दहा पैकी एखाद्या झालं असेल तर त्याला काही इतके लगेच ऑनलाईन पोलीस तुम्हाला बोलवत नाही फोन करून जेव्हा गरज असेल पोलीस तुमच्या डायरेक्ट घरी येतात समजलं का आजपर्यंत कुठल्या पोलिसांनी युनिफॉर्मवरून तुम्हाला गुप कॉल व्हिडिओ कॉल केलेला आहे कोणीच करत नाही जेव्हा पोलिसांना गरज असते पोलीस तुम्हाला नोटीस पाठवतात आणि पोलिसांना बोलवतात त्याच्यामुळे असे कॉल्स जे येतात त्यांना तुम्ही एंटरटेन करायचं नाही आणि तुमच्या घरी जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांना पण तुम्ही सांगा पोलिसांनी हे जे फसवणुकीचे प्रकार वाढलेले आहेत लोकांचे अकाउंट रिकामे व्हायला लागले आता बदलापूर पूर्व पोलिसांनाच परवा एका पोलिस असं झालं त्याचा नंबर हॅक केला आणि तो नंबर क्लोन करून दुसऱ्या मोबाईलमध्ये सुरू केला त्याच्या एफ डी ट्रान्सफर करून घेतल्या नंतर त्याच्या क्रेडिट कार्डवर जवळजवळ सहा सात लाख रुपये लोन मारून घेतला जवळजवळ साडेबारा लाखाचं सा नुकसान झालं फक्त पाच मिनिटात त्याच्यामुळे ज्यांच्या मोबाईलमध्ये नेट बँकिंग वगैरे असेल त्यांनी अशा कॉलला एंटरटेन करायचंच नाही तुम्हाला काही शंका असेल डायरेक्ट बँकेत जा मॅनेजरला भेटा बाबा असं असं आहे मला सांगा काय तर बँक कुठलीही तुम्हाला माहिती मागत नाही जी काही माहिती द्यायची तुम्हाला बँकेत जाऊन द्यायची आहे तुम्ही पेन्शन घ्यायला बँकेत जातच असाल त्यावेळेस बँक मॅनेजर लक्षात आणून द्या आणि तुमच्या बॅ मोबाईलमध्ये जर नेट बँकिंग ॲक्टिवेट असेल तर हे कॉल तुम्हाला शंभर टक्के येणार कारण की हा डा तुमचा जो डाटा आहे तो त्या लोकांकडे ऑटोमॅटिक जातो आउटसोर्सिंगद्वारे तरी मग तुम्हाला माझी सगळ्यांना विनंती आहे आधार जो ॲप जो आहे त्यांनी त्यांच्या स्मार्ट मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला काहीही अडचण असेल तर आम्हाला कॉल करा आपण एक परत मिटिंग लावू या पुरुषला नाही तर तुम्ही सांगा तिथं मी तुमच्याकडे मिटिंगला येतो अजून पुढे काही तुम्हाला काय याच्यात अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करूया धन्यवाद